Nandurbar जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे बदली प्रकरण आता पालकमंत्र्यांकडे, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. नंदुरबारच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी त्यांच्या आस्थापनाच्या सरकारी आणि कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना एकाधिकार, मनमानी, अरेरावी, अपमानित करणे, रजा, इन्क्रीमेंट, गोपनीय अहवाल, जीपीएफ फंडाची उचल, पोस्टिंग करणे, पोस्टिंग रद्द करणे, वेतन काढणे, बदली तसेच NRHM तदर्थ पदभरती प्रक्रिया करताना निवड समितीला विश्वासात न घेता तसेच खाजगी डॉक्टरांकडून देखील दादागिरी करून आर्थिक देवाणघेवाण केल्याचे बोलले जात आहे. इत्यादी बाबतीत डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण, भ्रष्टाचार केल्याचे व त्यांनी स्त्रीभ्रूण हत्या केल्याचे गंभीर गुन्ह्यांमुळे त्यांना नाशिक येथील खाजगी दवाखान्यात सीलबंद केलं असून काही महिने त्या जेलमध्ये देखील बंद होत्या. त्यांच्यावर न्यायालयात गुन्हा दाखल असून त्यांचा निकाल बाकी असताना देखील अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विकृतीच्या नंदुरबार आदिवासी बहुल जिल्ह्यात एका उच्च पदावर शासनाने नियुक्ती कशी व का केली असेल याची देखील चौकशी झाली पाहिजे. या प्रकारचे निवेदन तक्रारी अधिकारी कर्मचारी संघटनांनी विविध सामाजिक संघटना, विरोधी राजकीय संघटना आणि जिल्हा प्रशासन व आरोग्य सेवेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तसेच चौकशी समितीसमोर पुरावे देऊन लेखी जबाब दिले असून डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. म्हणून नाईलाजाने काही सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, ट्रायबल लीडर मालती वळवी, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी हे दिनांक 24 जानेवारी 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली होऊन त्यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाणीची सखोल चौकशी व्हावी यासाठी त्यांच्या विरोधात धरणे आंदोलनात बसले आहेत. परंतु अद्याप कुठलीही कारवाई अगर लोकप्रतिनिधींनी या प्रकरणाविषयी हस्तक्षेप करणे टाळल्याचे चित्र आहे. आता वर्षा लहाडे प्रकरणावर साऱ्या जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात ट्रायबल लीडर कुमारी मालती वळवी यांच्या वतीने तसेच राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या वतीने पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना चौकशीचे निवेदन देण्यात आले असून डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी लवकरात लवकर व्हावी, नाहीतर तीव्र आंदोलनाचा इशारा कुमारी मालती वळवी, निलेश पाटील, युवा काँग्रेस कमिटी जिल्हा उपाध्यक्ष, पंडित तडवी उपाध्यक्ष, डॉक्टर राम गिरासे उपाध्यक्ष यांनी दिला आहे. पालकमंत्री डॉक्टर वर्षा लहाडे प्रकरणी काय आदेश करतात यावर सारे जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.